तिन्ही पक्ष बसून जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्याच्या मागे ठामपणानं उभं राहणं आणि हाडाची काढं रक्ताचं पाणी करणं हे माझं काम आहे, ते मी करेन. कोणी उमेदवार असेल तर त्याचा प्रचार मला करावा लागेल, नेतृत्व करावं लागेल, कारण आपला स्वभाव नाही तो. आता संजय मंडलिक एक
आणखी कोण असू शकते?
नाही, मला माहिती नाही. आज तर आमच्या डोळ्यासमोर तेच आहेत, कारण ते खासदार आहेत आणि एकनाथ शिंदेचे ते आज उमेदवार आहेत. सतेज पाटलांचं मी आव्हान ऐकलं, पण राजकारणामध्ये असं होत नाही. इतका बालिशपणा त्यांना कुठनं आला मला कळत नाही.
मोदींकडून मोदी की गॅरंटी अशी जाहिरात सुरू आहे, मात्र ती वैयक्तिक खर्चातून न करता केंद्र सरकारच्या खर्चातून केली जाते अशी टीका विरोधी पक्षाकडून होते.
हे बघा, ते देशाचे पंतप्रधान आहेत. त्यांनी जी जी विकास कामं, ज्या ज्या व्यक्तिगत योजना सामान्य माणसासाठी राबवल्या त्याची जी जाहिरात करतायत आणि त्यामध्ये दहा वर्षामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो प्रचंड विकास झाला आणि प्रचंड गोरगरिबांची कामं झाली ती करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळं केंद्र शासनाच्या निधीतून केला काय आणि कशातून झाला काय हा सरकारचा कार्यक्रम आहे आणि सरकारी कार्यक्रम ते राबवत आहेत.
महा
महायुतीकडून समरजित घाटगेंना उमेदवार देण्यासंदर्भात हालचाली सुरू असल्याचं समजतंय. काय नक्की या सगळ्या बातमीमध्ये तथ्य आहे काय?
नाही, मला त्याची काही माहिती नाही. काल आमचे नेते अजितदादा पवार, काल मुख्यमंत्री आमच्याबरोबर होते. मुख्यमंत्री म्हणाले चार वाजता मी जाणार आहे, दिल्लीत आमची बैठक आहे, त्यांची बैठक झाली असेल, अजून मला काही तपशील समजला नाही. परंतु तिन्ही पक्ष बसून जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्याच्या मागे ठामपणानं उभं राहणं आणि हाडाची काढं रक्ताचं पाणी करणं हे माझं काम आहे, ते मी करेन पालकमंत्री म्हणून.
कागल कागलमध्ये तुमचा आणि समरजित घाटगे उमेदवारी मिळाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, अहो, कोण उमेदवार द्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. आता ही तर एकनाथ शिंदे साहेबांची जागा आहे, आता काय होणार आहे मला माहिती नाही. कोणी उमेदवार असेल तर त्याचा प्रचार मला करावा लागेल, नेतृत्व करावं लागेल, कारण आपला स्वभाव नाही तो.
कोण उमेदवार असू शकतील असं वाटतं? पहिली तीन नावं कोण?
नाही, मला माहिती नाही. आता संजय मंडलिक एक
आणखी कोण असू शकते?
नाही, मला माहिती नाही. आज तर आमच्या डोळ्यासमोर तेच आहेत, कारण ते खासदार आहेत आणि एकनाथ शिंदेचे ते आज उमेदवार आहेत आणि त्यांना जर काय ब बदलायचं असेल किंवा काय असेल ते वरती चर्चा करतील.
शाहू महाराजांबद्दल आदर आहे असं तुम्ही म्हणाला होता, मात्र सतेज पाटलांनी असं म्हटलं की जर आदर असेल तर मग ही जागा बिनविरोध करा.
नाही नाही, सतेज पाटलांचं मी आव्हान ऐकलं, पण राजकारणामध्ये असं होत नाही. इतका बालिशपणा त्यांना कुठनं आला मला कळत नाही. आम्ही एका आदराच्या भावनेनं बोललो होतो की शेवटी निवडणुका आल्या की टीका टिप्पणी होते, या या बाजूने काय बोलले की त्या बाजूने लोक बोलतात आणि त्या आमच्या श्रद्धेला कुठं डाग लागू नये एवढी आमची भावना होती.
साहेब, जनता दलाला सोबत घेण्याची भूमिका उद्घाटन होत आहेत, काय सांगाल?
नाही, आता काय झालं आहे की लोकसभेची आचारसंहिता ही आठवड्यामध्ये कधी लागण्याची आवश्यकता शक्यता आहे आणि आपण जी कामं विकासाची केलेली असती ती लोकांना समजली पाहिजेत, लोकांच्यात प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे आणि यासाठी आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल या विचारानं सर्वच राजकीय पक्ष हे आचारसंहितेच्या निमित्ताने त्याचा फायदा घेत असतात आणि विकास कामाचा शुभारंभ करत असतात.
अ, आयुक्तांच्या कामाबद्दल खरं तर तुम्ही ह्या आधी देखील त्यांना अ, अ, हे केलेलं होतं, मात्र आज देखील त्या उपस्थित राहिल्या नसल्याबद्दल तुम्ही अ, भाषणात नाराजी व्यक्त केली, काय नेमका प्रकार?
नाही नाही त्यावेळेला जे मी बोललो होतो त्यावेळेला घनकचऱ्याचा गंभीर प्रश्न होता आणि थेट पाईपलाईनचा होता विषय. त्याबद्दल मी त्याला म्हटलं होतं की जरा तुम्ही लक्ष घाला, माझा काय त्याच्यावर राग नाही. आत्तासुद्धा त्या स्वतः मला फोनवर बोलल्या असत्या किंवा असा जसं माझी अडचण आहे, तर मी पालकमंत्री होतो, मी त्यांच्या कामासाठी पंधरा वीस लोकांना इथं यायला सांगितलं होतं आणि आत्ता मला कळालं की त्या निवडणूक आयोगाच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहेत. आता हे ट्रेनिंग सोमवारी मला माहिती होतं. आमचे आयुक्त निवतकर म्हणून आहेत वैद्यकीय, तेच मला सांगितले की सोमवारी मी तिकडे जाणार आहे. आता उद्या रविवार आहे, आज शनिवार आहे, आता विमान काय आता पुण्यात नाही आहेत, बेळगावात नाही आहेत, एक दिवस आधी आपण कधी जाऊ शकतो. निदान मला त्या फोनवर बोलल्या असत्या तर मी त्या लोकांना तो त्रास झाला तो झाला नसता. ह्या पोटी म्हटलं की बा तुम्ही मला बोलला असतं तर बरं झालं असतं, बाकीचा काय राग नाही.